चला यानंतर जाणून घेऊयात अहमदनगर जिल्ह्यात चाललंय तरी काय. अहमदनगरमध्ये आमदार प्राजक्त तनपुरे एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसलेत. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा त्यांनी निषेध व्यक्त केलाय आणि या प्रकरणी फक्त शिल्पकारावर कारवाई नको तर सर्वच दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी तनपुरे यांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कोकणातील राजकोट किल्ल्यावरती आठ महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेला शिवरायांचा पुतळा काही दिवसांपूर्वी कोसळलाय. त्यामुळं शिवभक्तांच्या भावना दुखावल्या गेल्यात आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. राहुरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे जे आमदार आहेत प्राजक्त तनपुरे हे आज लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करतायत आणि आघाडीचे अनेक कार्यकर्ते जे आहेत ते देखील या उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सकाळपासून त्यांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे. कुठेतरी पुतळा जे बनवणारे आहेत किंवा याचं काम करणारे जे लोक आहेत या दोषींवर कारवाई करावी अशी मागणी त्यांच्याकडनं होते. तुम्ही आज लाक्षणिक उपोषण करताय, काय प्रमुख मागणी आहे आणि सरकार या पुतळ्याच्या संदर्भात संवेदनशील आहे असं वाटतंय?
एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून <clears throat> माझ्या मनाला ज्या काही वेदना झालेल्या आहेत त्याला भाव वाट मोकळी करण्याकरता म्हणून मी हे लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज जे की या महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचं आराध्य दैवत आहे, ज्यांनी हा महाराष्ट्र घडवलेला आहे, त्यांच्या इतकं उत्तुंग व्यक्तिमत्व नाही आणि त्यांच्या पुतळ्याची जर अशी अवहेलना होत असेल यापेक्षा दुर्दैव या महाराष्ट्राच्या एक प्रत्येक नागरिकाचं नाही. तोंडाने तुम्ही माफी मागताय पण त्या आरोपीला अजून पकडलंय का? अजूनही आरोपी फरार आहेत. अजूनही नुसत्या फक्त शिल्पकारावर गुन्हा दाखल आहे, पण या सिस्टीम मधल्या काय काय चुका झाल्या त्या शोधा ना. त्या शिल्पकाराला काम कुणी दिलं त्याचाही शोध झाला पाहिजे ना. कशा सिस्टीम मधनं त्याला काम मिळालं, ज्याला काही अनुभव नाही, चोवीस वर्षाचा आहे, दोन फुटापेक्षा का दोन <clears throat> याच्यापेक्षा पुढचे शिल्प उभारण्याचा ज्याला अनुभव नाही, अशाला काम मिळतं कसं काय, याचं देखील हे घेतलं पाहिजे ना. हे सगळी आपल्या जवळच्या माणसांना ठेके देण्याची ही जी पद्धत आहे हिची परिणिती आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्या कोसळण्यापर्यंत होत आहे. हे दुर्दैव. मग ह्या वेदनांना आम्ही वाट मोकळी करून द्यायची नाही, यालाही राजकारण तुम्ही म्हणायचं काय? त्यामुळं कुठंतरी मनाला लागलेल्या वेदनाला वाट मोकळी करून देण्यासाठी मी आज या ठिकाणी एक दिवसी उपोषण करतो.
आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जे आहेत हे आपल्या वेदनांना वाट मोकळी करून देण्यासाठी आज लाक्षणिक उपोषण करतायत आणि या पुतळ्याचं जे काम आहे हे कुणाला दिलं गेलं, कोणी दिलं, यामध्ये जे दोषी आहेत यांना अजून अटक तुम्ही केली आहे का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. Harish Dimote, news eighteen Lokmat, Rahuri, Ahmednagar.